माजी नगराध्यक्ष भास्कर आंबेकर यांच्या काळात जे विकास कामं झाली त्याच विकास कामावर मत मागायला जाणार. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत ठाकरे गट शिवसेनेची संख्या जास्त राहणार. ठाकरे गट शिवसेना शहर प्रमुख बाळा परदेशी यांची प्रतिक्रिया. आगामी जालना महानगरपालिका निवडणूक होणार असून या निवडणुकीत माजी नगराध्यक्ष भास्कर आंबेकर यांच्या काळात विकास कामं झाली त्या विकास कामावर मत मागायला जाणार आहे. ठाकरे गट शिवसेनेची संख्या महानगरपालिकेकडे जास्त येईल अशी प्रतिक्रिया ठाकरे शिवसेना शहरप्रमुख बाला परदेशी यांनी दिनांक 28 डिसेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता दिली आहे.
येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत ठाकरे गट म्हणून कशा पद्धतीने तयारी करणार?
या महानगरपालिकेच्या निवडणुकीत आमचे नेते सन्मान्य भास्करराव आंबेकर यांच्या काळात जे जे कामं झालेले आहेत, विकास कामं झालेली आहेत, तेच कामं आम्ही जनतेच्या समोर घेऊन जाणार आहोत. आणि त्या कामाच्या निमित्ताने आमचा एक नेता दूरदृष्टी, या विकासाच्या बाबतीत दूरदृष्टी ठेवणारा आमचा नेता आहे. हे सगळे कामं आम्ही लोकांच्या समोर ठेवून आम्ही मते मागणार आहोत आणि आम्हाला विश्वास आहे की येणाऱ्या महानगरपालिकेत आमची नगरसेवकांची संख्या म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पक्षाची संख्या जास्त राहणार.
महानगरपालिकेवर महापौर म्हणून तुम्ही कोणाला घोषित करणार?
नाही, तो विषय आमच्या हातातला नाहीये. सन्मान्य जिल्हा प्रमुख भास्कररावजी आंबेकर जे ठरवतील तेच निर्णय होणार.